सर, पंचवीसव्या वर्षाच्या या रौप्य महोत्सवी चर्चासत्रात विशेष काय आहे?
अरे, मी विसरलोच खरं सांगायचं म्हणजे, हे पंचवीस वर्षाचं रौप्य महोत्सवी अधिवेशन म्हणजे आपल्या सर्वांसाठी आणि सर्व कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांसाठी एक नवी पर्वणी आहे. कनिष्ठ महाविद्यालयात आपण असताना ज्या पद्धतीने सुरुवात झाली त्या पद्धतीने जसजसं आता वाढत गेलं तसतसे अधिवेशनामधले आतले बदल पण होत गेले आणि हे बदल आजच्या घडीला आपण त्या टप्प्यापर्यंत जाऊन पोहोचलो की सुरुवातीला वीस म्हणजे पंचवीस वर्षाच्या अगोदर दोन हजारला जी टेक्नॉलॉजी होती ती टेक्नॉलॉजी आणि आजच्या टेक्नॉलॉजीमध्ये बराच फरक झालेला आहे, बदल झालेला आहे आणि मंडळाने हा बदल ॲक्सेप्ट केला टप्प्याटप्प्याने. सुरुवातीला सर्व घटक सहज होते आणि किंवा साधारणतः होते किंवा सर्व मॅन्युअली चालायचं, पण आज मॅन्युअलीचा काळ जाऊन आता नवीन टेक्नॉलॉजी डेव्हलप होत गेली आणि आपण मॅन्युअलीपासून तर नवीन टेक्नॉलॉजीपर्यंत आलो. आपले चर्चासत्राचे विषय साध्या बाजाराच्या व्यवस्थेपासून तर आज ए आयपर्यंत पोहोचलो. बाजाराची व्यवस्था कशी चालायची, बाजाराचे कन्झ्युमर सिस्टम्स काय असायचे, हे सारं त्यावेळेस घेतलं. पण आज रौप्य महोत्सवी अधिवेशनामध्ये आपण एक चर्चासत्राचा एक भाग ए आय सुद्धा ठेवलेला आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. आणि याचा घटक कसा परिणाम होणार, भारतीय अर्थव्यवस्था कसा परिणाम, हा एक घटक या ठिकाणी आपण घेतो.
या अधिवेशनामध्ये शिक्षकांना घरी घेऊन जाण्यासाठी नवं का जे विद्यार्थ्यांपर्यंत ते पोहोचू शकते?
या वर्षीच्या अधिवेशनामध्ये आपण एक नवीन थोड्याशा कन्सेप्ट मांडल्या आहेत. एकतर त्यांनी जे काही शोधनिबंध लिहिले त्याचं वाचन ठेवलेलं नाही आहे, परंतु जे नवीन लोक आपण बोलावलेले आहेत, जे काही चर्चासत्र आपण आयोजित केलं आणि जे चर्चासत्रामध्ये रिनाऊंड पर्सनॅलिटी म्हणजे कशासाठी प्रत्येक विषयाला आपण टच केलेला आहे. कोणते विषय, ज्यामध्ये पर्यावरण आणि पर्यावरणात होणारे बदल, भारतीय अर्थव्यवस्था, अर्थव्यवस्थेत होणारे बदल, पर्यावरणावर होणाऱ्या बदलाच्या संदर्भामध्ये आपण जे बोलावलेलं आहे, हरियाणा हेडक्वार्टर्स असलेले राज मदनकरजी आणि त्यांचं दिल्लीवरून काम चालते आहे, परंतु त्याचबरोबर ते नागपूरचे आहेत म्हणून आपल्याला पर्यावरणावर राज मदनकरजी, अर्थ याच्यामध्ये आपल्याला अर्थशास्त्राच्या बदलामध्ये आणि गरिबीच्यावर होणाऱ्या परिणामामध्ये डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले, विदर्भाचे आणि पूर्ण भारतामध्ये असलेले रिनाऊंड पर्सनॅलिटी अर्थतज्ञ म्हणून त्यांना आपण बोलावलेलं आहे. या सर्व याच्यामध्ये आज ज्यांच्या हाताने सुरुवात झाली म्हणजे नितीनजी गडकरी साहेबांच्या हाताने सुरुवात झालेली होती, प्रमुख अतिथी आज आपल्या या पंचवीसव्या रौप्य महोत्सवी अधिवेशनाच्या वीस डिसेंबरला होणाऱ्या कार्यक्रमाच्या समारोपीय समारंभाचे ते आपले प्रमुख अतिथी आहेत. म्हणजे पंचवीस वर्षाच्या नंतर पहिल्या टप्प्यातही तेच आणि आता पंचवीस वर्षाच्या टप्प्यावर सुद्धा तेच. आणि हा जो आपल्याला जो काही पाहायला मिळालेला बदल आहे तो फार सकारात्मक बदल आहे दोन्ही बाजूला, मंडळाचा आणि साहेबांचा सुद्धा.
सर, बदल आवश्यक आहे आणि एज्युकेशन सेक्टरमध्ये जो बदल झालेला आहे तो बदल म्हणजे आपण लक्षात घेऊ ए आय. या ए आयच्या माध्यमातून आमचे शिक्षक, विद्यार्थी कसे काय सामोर जाऊ शकतात, अर्थ आणि वाणिज्य या विषयाला ए आयच्या माध्यमातून कसं काय प्रभावित केल्या जाऊ शकते, याच्या संदर्भात आपण काही केलेलं आहे का या कार्यक्रमात?
नाही, याच्यापूर्वी काही केलेलं नाही आहे. आणि ए आयच्या संदर्भात मला तुम्हाला सांगायचं म्हणजे की ए आयच्या संदर्भात मला कसं काय माहीत राहणार? अरे ए आयच्या संदर्भात आपल्या लोकांनी जाणून घ्यावं यासाठी तर आपण हैदराबादचे आपले जे गुगल कोअर टीमचे जे आहेत सदस्य आहेत त्यांना आपण बोलावलेलं आहे की ए आयचा इफेक्ट काय होणार आहे, काय असणार आहे, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की खरं तर काय आहे, म्हणून आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे हा अधिवेशन, हा चर्चासत्र आजपर्यंत घडलेल्या सर्व चर्चासत्रामध्ये शिक्षकांसाठी थोडा वेगळा राहणार.
येस, बिलकुल. ए आयच्या याच्यात संदर्भामध्ये आपण ऐश्वर्य गाठे, हैदराबादचे जे गुगल कोअर टीमचे प्रमुख आहेत किंवा आपले सदस्य नागपूर विभागाचे, त्यांना त्यासाठी बोलावलं की ए आयवर आणि ए आयच्या यामुळे काय इफेक्ट होणार आहे किंवा भारतीय रोजगारावर परिणाम होणार आहे का, ए आय खरं तर आपल्यासाठी वरदान ठरणार आहे की काही घटक अडचणीचे ठरणार आहे, हे सर्व जाणून घेण्यासाठी. आणि ए आय काय काम करते आहे, अनेकांच्या डोक्यामध्ये आहे की ए आय काय आहे, हे काय आहे आपल्या कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांनी जाणून घ्यावं, त्यासाठीच चर्चासत्रामध्ये हा नवीन विषय ठेवलेला आहे आपण.
ही खूप छान बाजू आहे सर तुमची की तुम्ही जमिनीवर आहात, त्याच्याचमुळे तुम्हाला ही ऊर्जा अजून प्रेरक पद्धतीनुसार लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रोत्साहित.
माझी एक अपील असेल की या सर्व लोकांना, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांना, सहाही जिल्ह्याच्या कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांना की एकोणीस आणि वीस डिसेंबरला होणाऱ्या या रौप्य महोत्सवी अधिवेशनासाठी आणि नवीन काहीतरी जाणून घेण्यासाठी सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनी, जे अर्थशास्त्राचे आहे, जे वाणिज्य विषयाचे आहे, त्यांनी मात्र उपस्थित राहावं. केवळ हे दोन दिवसाचं चर्चासत्र नाही आहे, यातून आपल्याला खूप काही नवीन शिकायला मिळणार आहे, एवढं लक्षात घ्यावं. आणि मला असं वाटते आहे की आपण सर्व लोक याल याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.